वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सर्व गणेश भक्तांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे गणेशोत्सवाच्या मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक स्नेहल माणिक जगताप, माजी नगराध्यक्षा, महाड नगर परिषद आणि एकशे चौऱ्याण्णव महाड विधानसभा मतदारसंघातील तमाम पदाधिकारी, महिला आघाडी, युवा सेना तसेच तमाम शिवसैनिक.
स्नेहल जगतापांनी केलं सोमनाथ ओझर्डे यांच्या उपक्रमाचं विशेष कौतुक. कोणतेही राजकीय वळण न देता गोरगरीब जनतेची सेवा करण्याचं काम आपल्याच गावातील सुपुत्र सोमनाथ ओझर्डे हे करत असून त्यांच्या या सेवाभावी वृत्तीचं विशेष कौतुक असल्याचं प्रतिपादन महाडच्या माजी नगराध्यक्षा तथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या सौ स्नेहल जगताप कामत यांनी सोमनाथ ओझर्डे यांच्या चाकरमान्यांसाठी गणेशोत्सव काळात मोफत एस टी बस सेवा या उपक्रमास भेट दिली असता त्यांनी हे उद्गार काढले. महाड तालुक्यातील शिरगाव ग्रामपंचायत सरपंच सोमनाथ ओझर्डे हे गेले दोन वर्षापासून करंजाडी विन्हेरे जिल्हा परिषद गण विभागातील सर्व चाकरमान्यांसाठी गणेशोत्सव काळात गावी येण्यासाठी मोफत एस टी बस सेवेचं आयोजन करत आहेत. सोमनाथ ओझर्डे मित्रमंडळातर्फे या उपक्रमाचं आयोजन केलं जातं. त्यांच्या या सेवाभावी वृत्तीचं या जिल्हा परिषद विभागासह तालुक्यात देखील खूप कौतुक होतं. सलग दोन वर्ष या उपक्रमास अभूतपूर्व असा प्रतिसाद मिळतोय. यंदा पन्नासहून अधिक गाड्या आणि जवळपास दोन हजारहून अधिक चाकरमान्यांनी या मोफत प्रवासी सेवेचा लाभ घेतलाय. मंडळातर्फे येणाऱ्या प्रत्येक गाडीतील प्रवाशांसाठी चहा व नाश्ता, पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. त्याचबरोबर श्री गणेश पूजा साहित्य भेट म्हणून देण्यात आलं. ओझर्डे यांच्या या सेवाभावी उपक्रमास महाडच्या माजी नगराध्यक्षा तथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या सौ स्नेहल जगताप कामत यांनी आवर्जून भेट देऊन शुभेच्छा दिल्या. त्याचप्रमाणे ओझर्डे यांच्या या सेवाभावी उपक्रमाचं विशेष करून कौतुक केलं. आलेल्या सर्व चाकरमान्यांकडून देखील मंडळाच्या या उपक्रमास मनापासून धन्यवाद देण्यात आले. यामध्ये विशेष करून महिला भगिनींना अत्यंत सुलभ व सुरळीत प्रवासाचा अनुभव मिळाल्यानं त्यांनी या उपक्रमाचं विशेष कौ- करून कौतुक केलं. मंडळातर्फे अक्षय भोसले, प्रतीक जगताप व अन्य सहकाऱ्यांनी रात्रीचा दिवस करून या सर्व चाकरमान्यांची मनोभावे सेवा केली आणि या उपक्रमाच्या साथीनं त्यांना इच्छित स्थळी पोहोचवण्यासाठी मोलाचं सहकार्य केलं. सोमनाथ ओझर्डे हे नेहमीच गोरगरीब जनतेच्या अडीअडचणीत त्यांना मदत करून त्यांच्या माध्यमातून अनेक महिला, पुरुषांसह लहान मुलांचे वैद्यकीय उपचार व क्लिष्ट शस्त्रक्रिया देखील मोफत करून देण्यात आल्या आणि अजूनही अनेक रुग्ण त्यांच्या या सेवाभावी वृत्तीचा लाभ घेत आहेत. तसेच लोकांचे विविध प्रश्न व नागरिक समस्या यासाठी देखील मंडळ नेहमीच अग्रेसर असून येणाऱ्या काळात जास्तीत जास्त गोरगरीब जनतेपर्यंत अधिकाधिक मदत कशी पोहोचेल यासाठी मंडळ विशेष प्रयत्नशील असल्याचं ओझर्डे यांनी या निमित्तानं सांगितलंय.
चांगला प्रतिसाद हा आपल्या विन्हेरे विभागातून येत आहे. कोकणामध्ये येण्यासाठी केवढी अ, गाड्यांमध्ये जागा नाहीये, गाड्यांची बुकिंग लवकर होते, पण या सरपंचांमुळे आपल्या विभागातल्या सर्व लोकांना जे मुंबई, पुणे आणि ठाणे जिल्ह्यात आहेत त्यांना एकदम सुंदर सोय होते. त्यांना त्यांच्या दारापर्यंत गाडी जाते, थोडक्यात गाडी फाळकेवाडीपर्यंत जाते.
सतरा ठिकाणून गाड्या आहेत आणि त्या सर्वच्या सर्व गाड्या फाळकेवाडीपर्यंत जातात. अशी सोय अख्ख्या जिल्ह्यामध्ये मी पाहिली नाहीये. आणि पहिलं वर्ष जे आपण होतो तेव्हा एकतीस गाड्या होत्या, दुसऱ्या वर्षी त्या चाळीस बेचाळीस झाल्या आणि या वर्षी चक्क पन्नास गाड्या झाल्या. म्हणजे लोकांचा रिस्पॉन्स वाढतोय आणि सरपंच, शिरगावचे सरपंच आहेत, त्यांच्या माध्यमातून दोन हजार ते एकवीसशे लोक सुखरूप महामंडळाच्या गाड्यांनी घरपर्यंत पोहोचतायत.
शिरगाव सरपंच सोमनाथ ओझर्डे यांच्याकडनं जी मोफत सेवा चालू आहे त्याचं हे तिसरं वर्ष आहे. या अ, तिसऱ्या वर्षामध्ये आम्ही प्रवाशांची काळजी घेत असताना त्यांना मोफत चहा, पाणी बॉटल व गणपतीसाठी पूजेसाठी लागणारे साहित्य हे देखील आम्ही त्यांच्यासोबत देत आहे. लोकांचा चांगला पर- प्रतिसाद भेटल्यामुळे ह्या वर्षी गाड्यांची संख्या पन्नास झालेली आहे व लोकांच्या काळजीपोटी सर्व आम्ही जे चांगलं होईल त्याची सर्वतोपरी काळजी घेत आहे.
सहकार्य करतात आमच्यासाठी. इथून करंजाडी विनेरपर्यंत हे जी सेवा करतात, नालासोपारा, बोरिवली, वसई, विरार इकडच्या लोकांचा पण फायदा झाला. आज आम्ही विरारवरून आलो, काल रात्री आठ वाजता बसलो, पण त्यांना मी पर्सनली धन्यवाद पण दिलेला आहे. तो खूप चांगला सर्विस आहे. त्यांना याच्या पुढे जे काय पुढे त्यांचं हे येणार, त्यांचे जे स्वप्न असेल ते पूर्ण व्हावे हीच इच्छा आहे.
नाही, सगळं छा म्हणजे छानच करतायत आणि खूप प्रेरणादायी आहे सगळ्यांसाठीच. पुढच्या पिढीसाठी पण हे छान आहे सगळं, म्हणजे प्रॉपर आहे आणि सोय पण खूप चांगली केली आहे.
नमस्कार, मी समीर चव्हाण, अ, गाव तामणे. आज आम्ही या अ, गाडीतून प्रवास केलेला आहे आणि गेली तीन वर्षे आम्ही या गाडीचा अ, उपयोग करत आहोत, कारण हे हे सगळी कृपा सोमनाथजी ओझर्डे यांची आहे आणि हा उपक्रम त्यांनी खरोखर चालू करून सामान्य जनतेचा त्यांनी आ- म्हणजे अक्षरशः जी येताना जी वाहतूक, अ, जी हाल अपेष्टा किंवा ट्रॅफिक हे व्हायचं, ट्रॅफिक तर तसं पण असतंच, पण आता ही उपक्रम करून आज लोकांच्या दारात जाऊन ती एस टी त्यांना घेऊन आपापल्या गावामध्ये नेऊन सोडते, त्याबद्दल त्यांचं मी खूप खूप आभारी आहो.
प्रत्येक वर्षाला आम्ही येत नाही, पण आज ही बस सेवा आहे म्हणून आम्ही ह्या वर्षी आलो गणपतीला. आता आम्ही घटी देऊ बसतात तेव्हाच येतो आणि गाडीला गर्दी असते, धक्काबुक्की खाऊन येते, एवढे काही नाही काय, त्यामुळे आम्ही आनंदित आहोत.
खूप चांगलं काम केलं ना आमच्यासाठी.
सो बस एवढं. अजून बोलाय.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.